स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस, तलाठी, वनरक्षक, कृषी सहाय्यक, रेल्वे भरती, पीएसआय, एसटीआय, आरोग्यसेवक आणि इतर स्पर्धासाठी अत्यंत उपयुक्त हे प्रश्न आहेत. त्या दृष्टीनं भविष्यामध्ये या प्रश्नांची तयारी करण्यात यावी. प्रश्न आहे, त्रिकोण एमटीआरमध्ये जी हा मध्यगा संपात आहे. लेंथ एमजी बरोबर 7.2, लेंथ एमएस बरोबर लेंथ टीक्यू, तर लेंथ एलजी बरोबर प्रश्नचिन्ह. या ठिकाणी त्रिकोणाच्या मध्यगा एकसंपाती असतात आणि त्या दोनास एक या प्रमाणात विभागतात. हा गुणधर्म अतिशय महत्त्वाचा आहे. एमजी 7.2 आहे, हा 7.2 आहे, त्यामुळं जीएस त्याच्या निमपट आहे, कारण दोनास एक याचा अर्थच आहे जीएस 1 असेल तर एमजी 2 आहे, एमजी 2 असेल तर जीएस 1 आहे. त्यामुळं या ठिकाणी एमजी 7.2 आहे, त्याची निमपट बेत्रिक 6, उरला एक, बेसक 12, 3.6, जीएस 3.6 आहे. या ठिकाणी एमएस हा पूर्ण एमएस आणि टीक्यू समान आहे. मग एमएस किती? एमएस हा 7.2 आणि हा 3.6, या दोघांची बेरीज 6, 2, 8, 7 आणि 3 10, 10.8 हा आपल्याला एमएस मिळाला. पण टीक्यू पण तेवढाच आहे, म्हणून टीक्यू बरोबर हा 10.8 आहेच. टीक्यू इथं आहे हा. ओके, म्हणजे टीक्यूचे पुन्हा तीन समान भाग करायचे, म्हणजे तुम्हाला जीक्यू त्यातून काढता येईल. तीन समान भाग करायचे, 10.8, तीन समान भाग, तीन एक तीन, दोन्ही सहा, उरले चार, सो सॉरी, तीन त्रिक नऊ, उरला एक, तीन संग 18, 3.6 आपल्याला जीक्यू पुन्हा 3.6 मिळालेला आहे. या ठिकाणी अचूक पर्याय नंबर 1. त्यानंतर त्रिकोण पीजीक्यू, त्रिकोण पीजीक्यू व त्रिकोण आरजीएस हे दोन त्रिकोण, या दोन त्रिकोणामध्ये जीएम व जीएन, जीएम व जीएन मध्यगा आहेत. लेंथ पीएम आणि लेंथ आरएन समान आहेत. ओके, लेंथ पीएम आणि लेंथ आरएन समान आहेत. पीक्यू समांतर आरएस, ही पीक्यू आणि आरएस समांतर आहे.
त्रिकोण PGQ आणि त्रिकोण RGS हे एकरूप आहेत. कोणती कसोटी? या ठिकाणी ही PM आणि RN एकरूप आहे. मग PMची दुप्पट PQ आहे, RNची दुप्पट SR आहे, त्यामुळे साहजिकच PQ आणि SR एकरूप आहे. ओके, PQ आणि SR एकरूप असल्यामुळं QS छेदिका घेतली. हा जो कोन आहे Q तो Sला एकरूप आहे, व्युत्क्रम कोन. मग PR छेदिका घेतली, PQ आणि SR यांची छेदिका PR घेतली तर P जवळचा हा कोन आणि R जवळचा कोन हे एकरूप आहेत. साहजिकच ही PQ आणि SR या बाजू एकरूप आहेत आणि P आणि Q या ठिकाणी PQच्या बाजूचे कोन आहे ते PQमुळं P या ठिकाणी आणि Q या ठिकाणी तयार झाले, त्यामुळं कसोटी आहे आपल्याला को बा को, को बा को, दोन कोनामधली बाजू, त्यामुळे हे दोन त्रिकोण एकरूप आहेत, म्हणून अचूक पर्याय नंबर 1. प्रश्न आहे विस्तार सूत्रावरचा. 27 P घन वजा 125 Q घन छेद 9 P वर्ग अधिक 15 PQ अधिक 25 Q वर्ग वजा कंसात 3 P वजा 5 Q बरोबर M, तर M बरोबर प्रश्नचिन्ह. या ठिकाणी 27 P घन वजा 125 Q घन म्हणजेच या ठिकाणी 3 P कंसाचा घन वजा 5 Q कंसाचा घन छेद 9 P वर्ग अधिक 15 PQ अधिक 25 Q वर्ग वजा 3 P वजा 5 Q, 3 P वजा 5 Q हे कंसात आहेत. ओके, त्यामुळं 3 P घन वजा 5 Q घन ए घन वजा बी घन याचा विस्तार पहिल्या कंसात ए वजा बी म्हणजे 3 P वजा 5 Q, दुसऱ्या कंसामध्ये ही पद आहेत, पहिल्या पदाचा वर्ग 9 P वर्ग, पहिलं दुसरं पद त्यांचा गुणाकार मध्ये अधिक चिन्ह अधिक 15 PQ हेच पद 15 PQ अधिक 15 PQ अधिक 25 Q वर्ग या ठिकाणी भागिले 9 P वर्ग अधिक 15 PQ अधिक 25 Q वर्ग, पुढं वजा 3p वजा 5q आहे. ओके, या कंसाला कंस गेला, काय राहिले पहा, 3p वजा 5q. हा कोण सोडवायचा, वजा चिन्ह बाहेर म्हणल्यानंतर वजा 3p वजा वजा अधिक 5q. 3pला 3p गेले, वजा 5qला अधिक p गेले, बाकी या ठिकाणी 0 उरले. म्हणजे याचा जो अचूक पर्याय आहे तो नंबर 3चा आहे. ओके, आयताचे क्षेत्रफळ 4a वर्ग वजा 9b वर्ग आहे. आयताची लांबी 2a अधिक 3b असेल तर रुंदी किती? या ठिकाणी आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. क्षेत्रफळ आहे 4a वर्ग वजा 9b वर्ग, वजा 9b वर्ग बरोबर लांबी 2a अधिक 3b, 2a अधिक 3b गुणिले रुंदी. त्यामुळे रुंदी काढताना क्षेत्रफळ 4a वर्ग वजा 9b वर्गाला भागिले 2a अधिक 3b, कारण रुंदीला गुणिले 2a अधिक 3b आहे, बरोबर आपल्याला रुंदी मिळणार. 4a वर्ग वजा 9b वर्गाचा अवयव पहिल्या कंसात 2a अधिक 3b, दुसऱ्या कंसात 2a वजा 3b. 2a अधिक 3b आणि 2a वजा 3b याचा विस्तार 4a वर्ग वजा 9b वर्ग आहे. छेद 2a अधिक 3b, 2a अधिक 3bला 2a अधिक 3b गेले, 2a वजा 3b ही रुंदी आहे, 2a वजा 3b अचूक पर्याय नंबर 4. ओके, या ठिकाणी सोबतच्या आकृती छायांकित भागाचे क्षेत्रफळ किती? चौरस आहे 14 सेमी बाजू असणारा, 14 बाजू असणारा, आणि वर्तुळाची जी त्रिज्या आहे ती वर्तुळाची त्रिज्या बरोबर निमपट आहे, बरोबर चौरसाच्या बाजूच्या 7. त्यामुळे प्रथमतः आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ काढावं लागेल. चौरसाचं क्षेत्रफळ बाजूचा वर्ग म्हणजे 14चा वर्ग 196, त्यामुळे वजा करावं लागणार आहे आपल्याला वर्तुळाचं क्षेत्रफळ. वर्तुळाचं क्षेत्रफळ त्रिज्या 7 आहे, पाय आर वर्ग. वर्तुळाचं क्षेत्रफळ 22 छेद 7 ही पायची किंमत, पाय आर वर्ग वर्तुळाचे क्षेत्रफळ, त्रिज्या वर्ग म्हणजे 7 गुणिले 7, 7ला 7 गेले, 22 सत्ते 154. हे वर्तुळाचं क्षेत्रफळ 154, हे चौरसाचं क्षेत्रफळ 196 आहे, त्यातून वजा करावं लागेल. 6मधून 4 गेले उरले 2, 9मधून 5 गेले उरले 4 आणि 1 गेला 0. 42 चौरस एकक हे रेखांकित भागाचं क्षेत्रफळ आहे. या ठिकाणी अचूक पर्याय आपल्याला भेटणार आहे तो नंबर 3चा. ओके, एक्स वर्ग अधिक 7 एक्स अधिक 12 छेद एक्स अधिक 4 दुसऱ्या कंसात एक्स अधिक 2 बरोबर 18 छेद 17, तर एक्सची किंमत किती? या ठिकाणी आपल्याला एक्स वर्ग अधिक 7 एक्स अधिक 12चे अवयव पाडावे लागतील. 12चे अवयव 7 बेरीज येण्यासाठी 4 त्रिकोण 12, म्हणजे पहिल्या कंसात एक्स अधिक 4, दुसऱ्या कंसात एक्स अधिक 3 छेद एक्स अधिक 4 एक्स अधिक 2 आहेच, एक्स अधिक 4 एक्स अधिक 2 बरोबर 18 छेद 17 आहे. एक्स वर्ग अधिक 7 एक्स अधिक 12चे हे अवयव मिळालेत आपल्याला. एक्स अधिक 4 अधिक पहिल्या कंसात दुसऱ्या कंसात एक्स अधिक 3 एक्स अधिक 4 एक्स अधिक 4 गेले, एक्स अधिक 3 छेद एक्स अधिक 2 बरोबर 18 छेद 17. तिरकस गुणाकार करायचा, 18 17 एक्स अधिक 3ला गुणायचं, 17 गुणिले एक्स 17 एक्स अधिक 17 त्रिक 51 बरोबर 18 गुणिले एक्स 18 एक्स अधिक 18 दुनी 36. मग एक्स एक्स एकत्रित करायचे, 17 पलीकडे गेले, 18 एक्स वजा 17 एक्स 51, 36 मागं आणले, 51 वजा 36, 51 म्हणून 36 गेले म्हणजे 11 म्हणून 6 गेले उरले 5, 5 म्हणून 4 गेला उरला 1, म्हणजे 51 म्हणून 36 गेले उरले 15, 18 एक्स मधून 17 एक्स गेले उरला एक्स, एक्स बरोबर 15, एक्सची किंमत 15. अचूक पर्याय नंबर 3. असे प्रश्न अचूक सोडवा, अचूक पर्याय मिळवा, स्पर्धा यशस्वी करा. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्ही स्वतः लाईक करा, चॅनल पण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांच्यासाठी जे स्पर्धेला बसलेले आहेत त्यांच्यासाठी शेअर करा. धन्यवाद.